पावाचा
जय भीमवाल्यानो वाल्यानो एकदा तुकोबाचा.
एकदा तुकोबाचा. जय भीमवाल्यानो वाल्यानो एकदा तुकोबाचा.
तुकोबाचा.
आणि मग पुढचं तुम्हाला माहिती आहे, शांताबाई जयंतीत काय बाबासाहेबांना वाटत असेल, अरे एवढा एवढा पावाचा तुकडा खाऊन अमेरिकेला, विलायतेला, लंडनला एवढा एवढा पावाचा तुकडा रातभर चावायचा, त्याच्यावर अभ्यास केलाय. आहे का कोणी असा विद्यार्थी बाबासाहेबांसारखा? लंडन अमेरिकेला राहिले असते तर माझे बाबा कोट्याधीश झाले असते. पण ह्या जाती आणि धर्मापायी स्वतःची चार मुलं गमावली. हे त्यांना खूप दुःख होतं की महार जातीत जन्माला आलोय म्हणून माझी चार मुलं मेली गेली, पण सवर्ण समाजातला डॉक्टर रमाईच्या बाळाला शिवला नाही, महार आहे ती. माझ्या बाबांनाही लई टोचलं, मी लंडन अमेरिकेला राहील, मी पुस्तकं लिहीन. जगात जेवढ्या पदव्या असतात तेवढ्या पदव्या एका महारवाड्यातल्या पोरानं मिळवल्या. या केवळ आमच्या जातीचा नाही, माझ्या देशाचा स्वाभिमान आहे बाबासाहेब म्हणजे. शिकून जीवाचं रान माझ्या भीमानं केलं, शिकून जीवाचं रान माझ्या भीमानं केलं,
शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं.
शिकून जीवाचं रान माझ्या भीमानं केलं, शिकून जीवाचं रान माझ्या भीमानं केलं.
हा, शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. शिकून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. स्वर धरा, स्वर बाबा, स्वर धरा.